कोविडच्या अभूतपूर्व मंदीतही संधी साधलेलं भारतातल्या मोजक्या क्षेत्रांमध्ये healthcare आणि फार्मा अर्थात आरोग्यसेवा आणि औषध निर्मिती क्षेत्राचा नंबर लागतो. कोविड व्हॅक्सिनची विक्रमी निर्मिती असो, आयुष्यमान भारतसारख्या महत्त्वाकांक्षी सरकारी योजना असोत की मेडिकल टुरिझम असो, हे क्षेत्र वेगवेगळ्या आघाड्यांवर झपाट्यानं विस्तारताना दिसतंय. त्यामुळेच भारताच्या healthcare सेक्टरमध्ये गुंतवणुकीची संधी कशी साधायची जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. funda mutual fundacha या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदार श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत. crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक bhushan wani हे आपल्या सोबत आहेत. नमस्ते भूषण.
नमस्ते निरंजन, काय म्हणता, कसे आहात, काय म्हणते दोन हजार चोवीस?
एक <laughs> सुरू आहे सुरू आहे एकदम मस्त सुरू आहे. थंडी आहे अजून आणि एक वारेही चांगले वाहत आहेत सध्या. मागच्या एपिसोडमध्ये आपण मॅन्युफॅक्चरिंग फील्डमधले वारे जाणून घेतले, तर आता आपण healthcare मध्ये काय सध्या घडामोडी सुरू आहेत आणि गुंतवणुकीच्या संधी कशा आहेत हे जाणून घेणार आहोत.
नक्कीच निरंजन.
आरोग्य आणि औषध याकडे मूलभूत सेवा सुविधा म्हणून बघण्याची आपल्याला सवय असते, त्यामुळे याकडे एक सक्षम गुंतवणूक पर्याय म्हणून बऱ्याचदा गुंतवणूकदारांचं दुर्लक्ष होतं का?
आरोग्य, औषध या दोन गोष्टींचा सेवा सुविधा म्हणून जर विचार केलात आणि ती बघण्याची सवय आहे असं तुम्ही प्रश्नात नमूद केलं, हे खरं आहे. पण कोविड हा जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात वेगानं येऊन गेला, झपाट्यानं माणसाचं आयुष्य बदलून गेला, तर थ्री सिक्स्टी डिग्री अँगलमध्ये मनुष्याचा बघण्याचा दृष्टिकोन स्वतःच्या हेल्थकडे हा बदलला. आणि ॲट the same time की मी गुंतवणूक करताना किंवा मी वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांचा विचार करताना प्रामुख्याने माझी हेल्थ ही मला कशी सांभाळायची आहे आणि त्या हेल्थसाठी लागणारा पैसा हा मला कसा उभा करायचा आहे, ओके, याची जाणीव करून देणारा हा आजार नक्कीच होता. आणि त्याची खणखणीत जाण भारतातल्या प्रत्येक नागरिकाला म्हणजे डोळ्यात तेल आणि अंजन घालणाऱ्या घटना आयुष्यात घडल्यामुळे झालेली आहे. आणि एका अर्थानं ज्या हेल्थकडे माणूस सिरियसली बघत नव्हता किंवा हेल्थचा फारसा विचार करत नव्हता, त्या हेल्थबद्दल प्रामुख्याने विचार करायला लागला, ती प्रायोरिटी ठेवायला लागला. एक दुसरा असा विचार आहे की बाबा यातल्या गुंतवणुकीच्या ज्या संधी आहेत या ह्यात बऱ्याचदा काय होतं की मला मेडिक्लेम करायचा आहे. आता मेडिक्लेम ही काही गुंतवणूक नव्हे, पण ही माझ्या भविष्यात येणाऱ्या आजाराविषयी अडचणी ज्या आहेत आणि तिथे मोठा जो पैसा लागणार आहे त्याच्यासाठीचा खर्च मला बॅकबोन सपोर्ट म्हणून मेडिक्लेमचा पर्यायाने त्या असणाऱ्या पॉलिसीचा विचार प्रामुख्याने करायला हवा, जो लोक आज सिरियसली करतायत आणि त्यातलं पर्सेंटेज ऑफ पेनिट्रेशन हे वाढतंय. ओके, पण ॲट the same time गुंतवणूक म्हणून आता हेल्थ किंवा फार्मा म्हणजे आरोग्य आणि औषध याच्यात गुंतवणूक करणाऱ्या कंपन्या आहेत आणि त्या प्रकारचे म्युच्युअल फंड देखील आहेत, म्युच्युअल फंड देखील आहेत. सो याच्यामध्ये आपल्याला गुंतवणूकदार म्हणून विचार करायला हरकत नाही. आणि बऱ्याचदा ह्या गुंतवणुकी करताना किंवा अशा प्रकारच्या फंडामध्ये गुंतवणूक करताना आपण आपलं रिस्क रिस्क घेण्याची मानसिकता, आपल्या पर्सेंटेज ऑफ पोर्टफोलिओमधले किती पैसे अशा प्रकारच्या सेक्टरमध्ये किंवा अशा प्रकारच्या गुंतवणुकीच्या प्रकारामध्ये लागले गेले पाहिजेत याचा कुठेतरी ठोकताळा बांधून अशा बऱ्याच पर्यायांचा आपल्याला विचार हा करता येऊ शकतो आणि संधी ह्या या पर्यायांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत.
ओके, तुम्ही आता कोविडचा उल्लेख केलात आणि थ्री सिक्स्टी डिग्री कसं सगळं बदललं हे सांगितलं. तर गेल्या चार वर्षांचा जर विचार केला आपण दोन हजार वीस पासनं विशेषतः, तर healthcare आणि फार्मा यामध्ये नेमके काय बदल मोठे झालेले दिसत आहेत तुम्हाला, जे आधी कदाचित एवढे नव्हते?
थोडंसं पास्टमध्ये तुम्हाला घेऊन जातो. मी आपण मॅन्युफॅक्चरिंगचा पॉडकास्ट करताना सांगितलं होतं की दोन हजार तीन सालापासून जशी माझ्या करिअरची सुरुवात झाली तर पहिली पाच वर्ष दोन हजार तीन जानेवारी दोन हजार तीन ते डिसेंबर दोन हजार आठ या पिरियडमध्ये manufacturing, infrastructure, capital good, steel, auto, auto ancillary, to some extent banking and finance या सगळ्या सेक्टरला तीस तीस चाळीस चाळीस टक्क्याने वार्षिक ग्रो होताना बघितलं. सो लर्निंग फेज होती आणि ॲब्सोल्युटली कळत नव्हतं की ही पाच सात सेक्टर अशी इतक्या वेगानं का ग्रो होत आहेत. आणि at the same time pharma आणि एफ एम सी जी हे सेक्टर मी असं बघितलं, हे फास्ट मुव्हिंग कन्झ्युमेबल गुड्स हे सेक्टर असं बघितलं की जिथे ग्रोथ झाली पण ती साधारण सोळा सतरा टक्क्यांची झाली. सो एक इन्व्हेस्टर म्हणून मी विचार कायम करायचो की असं एक सेक्टर आहे की जी तीस तीस चाळीस चाळीस टक्क्याने ग्रो होतंय आणि एक सेक्टर आहे ते पंधरा अठरा टक्क्यानेच ग्रो होतंय, तर हा फरक का पडतो? सो कॅपिटल ज्यावेळी जास्त लावलं जातं, गव्हर्नमेंटकडून कॅपेक्स केले जातात, प्रायव्हेट सेक्टरमधून मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली जाते, तेव्हा मॅन्युफॅक्चरिंगचं खरं युग येतं. हे आपण आपल्या मागच्या मॅन्युफॅक्चरिंगच्या पॉडकास्टमध्ये बघितलं. पण दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा हा खऱ्या अर्थानं फार्मा किंवा एफ एम सी जी या सेक्टरचा होता. तिथे मोठ्या प्रमाणावर इथे गुंतवणूक झाली आणि फार्मा हळूहळू जगाच्या पटलावर इंडिया म्हणून, इंडिया इकॉनॉमी म्हणून आणि इंडिया फार्मास्युटिकल सेक्टर म्हणून खऱ्या अर्थाने चमकायला लागलं. फार्मा इंडस्ट्रीचा विचार करता आज आपण second or third largest pharma manufacturing in entire world आहोत. जेनेरिकमध्ये देखील आपलं फार्मा इंडस्ट्रीचं योगदान हे जगाच्या पाठीवर, जगाच्या पटलावर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हाच प्रकार किंवा अशाच प्रकारची गुंतवणूक, अशाच प्रकारची investment आणि हेच पर्सेंटेज ऑफ ॲलोकेशन जगाच्या फार्मा इंडस्ट्रीचा विचार करता, टोटल फार्मा इंडस्ट्रीचा विचार करता इंडियाचं त्यावर असणारं प्रभुत्व आणि असणारं पर्सेंटेज ऑफ ॲलोकेशन व्यवसायातलं हे नेटानं वाढतच जाणार आहे. आणि त्यामुळे फार्मा क्षेत्राकडे कोविड नंतर गेल्या चार वर्ष पाच वर्षात बदल झालेलाच आहे आणि तो आणखीन वेगानं आणि झपाट्यानं वाढतोय. मार्केट शेअर, मार्केट पर्सेंटेज ज्याला आपण मग आपण जी डी पीमधलं गव्हर्नमेंटचं गव्हर्नमेंट जो जी डी पी डिक्लेअर करतो त्यातलं फार्मा सेक्टरचं असणारं योगदान हे देखील वाढताना दिसतंय.
Okay. Investment opportunities in India's healthcare sector या नीती आयोगानं दोन हजार एकवीसमध्ये प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टनुसार healthcare क्षेत्राचा वार्षिक वाढीचा दर आपल्या भारत देशाचा तब्बल बावीस टक्के आहे. तुम्ही जे आत्ता सांगितलं की सगळी आकडेवारी खरंच खूप मिळती जुळती आहे आणि healthcare मुळे सत्तेचाळीस लाख लोकांना थेट रोजगार मिळतोय आपल्या इथे, तर दरवर्षी पाच लाख नवीन रोजगार निर्माण होत आहेत. या सगळ्या आकडेवारीकडे तुम्ही कसं बघता?
Niranjan, investment opportunities in India's healthcare sector याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही अँगल आहेत. म्हणजे सत्तेचाळीस लाख लोकांना रोजगार मिळतोय आणि दरवर्षी साधारण पाच लाख लोकांच्या नोकऱ्या वाढतायत, ही खरंच आनंदाची आणि चांगली बाब आहे. परंतु ह्या नोकऱ्या का वाढत आहेत किंवा हे का घडतंय असा जर विचार करण्याचा प्रयत्न केला तर आपण थोडंसं पूर्वी जसा आहार घ्यायचो ती आहार पद्धती आपली बदलत चालली आहे आणि आपण जंक फूडकडे वळतोय. आपण पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टींकडे आपला कल जास्त वाढतोय आणि त्यामुळेच तब्येतीचे किंवा आजाराचं प्रमाण देखील भारतातलं वाढतंय आणि म्हणूनच या क्षेत्राचा विकास हा होतोय, हे खरं आहे. परंतु आता हे आजार जरी वाढत असले तरी या आजाराबरोबर चांगली औषधं किंवा चांगले सर्व्हिसेस देणाऱ्या healthcare कंपनीज ह्या बाजारात आहेत, म्हणूनच माणसाचं आयुर्मान देखील वाढतंय. आता हे आयुर्मान वाढत असेल तर याला पैसा देखील लागणार आहे जगण्यासाठी आणि तो पैसा जर लागणार असेल तर योग्य गुंतवणूकही झाली पाहिजे. जर मला पुढच्या पंधरा वीस वर्षानंतर एखाद्या मोठ्या आजाराने ग्रासलं गेलं तर मला मोठा पैसा खर्च करायला लागणार आहे पूर्वपदावर येण्यासाठी किंवा माझं आयुष्य सुरळीत ठेवण्यासाठी, सुरळीत चालू ठेवण्यासाठी. आणि मग त्यासाठी मला जे पैसे लागणार आहेत ते जर मी अशाच प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये जर गुंतवणूक करून मिळवलेत की जिथे फार्मा सेक्टर असेल किंवा मेडिसिनचं सेक्टर असेल किंवा healthcare sector असेल, अशा सेक्टरमध्ये गुंतवणूक करून जर पैसे मिळवलेत म्हणजे एका हाताने मी खर्च करतोय आणि दुसऱ्या हाताने त्याच कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून मला काही रिटर्न ऑन investment मिळतंय, तर ह्याचा कुठेतरी मला बॅलन्स हा साधला जाईल आणि या क्षेत्राला माझ्याकडून हातभार देखील लागेल. नोकरी मिळणं हे गरजेचंच आहे, नोकरीच्या संधी उपलब्ध होणं हे देखील गरजेचं आहे. हे सेक्टर हे वाढत राहणार आहे कारण बा-, मान-, भारतातल्या प्रत्येक मनुष्याखेरीज आयुर्मान हे वाढतंय.
ओके. healthcare सेक्टरमध्ये गुंतवणूक हे तुम्ही आत्ता म्हणलात, तर म्युच्युअल फंडाद्वारे, एस I पीद्वारे ती गुंतवणूक कशी करायची?
सो निरंजन, आज ज्या काही म्युच्युअल फंड कंपनीज भारतात अवेलेबल आहेत, ऑलमोस्ट सगळ्या कंपन्यांनी healthcare फंड किंवा healthcare opportunities फंड असे फंड्स बाजारात आणलेले आहेत. आता healthcare opportunities फंडच्या माध्यमातून आपण लमसम गुंतवणूक करू शकतो किंवा म्युच्युअल फंडमध्ये सिस्टमॅटिक investment प्लॅनच्या माध्यमातून गुंतवणूक करू शकतो. पण आता हे healthcare फंड नक्की आहेत काय? तर हे फार्मास्युटिकल कंपनींमध्ये investment करणार आहेत. हे तुम्हाला healthcare कर healthcare पुरवणाऱ्या इन्शुरन्स कंपनीजमध्ये गुंतवणूक करणार आहेत. हे तुम्ही टेस्ट लॅबमध्ये ज्या टेस्ट करायला जातात त्या टेस्ट करणाऱ्या कंपन्या म्हणजे थायरोकेअर सारखी कंपनी असेल तर इथे गुंतवणूक करणार आहेत. सो व्हरायटी ऑफ वेगवेगळ्या कंपनीज आपण जेव्हा healthcare opportunities किंवा healthcare फंड अशा अर्थाने बघतो तर तिथे देखील डायव्हर्सिफिकेशन हे केलं गेलं आहे. तिथे फक्त फार्मामध्ये गुंतवणूक जाते तर तसं नाही, तर तिथे वेगवेगळ्या variety of healthcare related निगडीत ज्या कुठल्या कंपनीज असतील, जसं मी मगाशी म्हणालो की इन्शुरन्स कंपनीज असतील, मग कंपनीज असतील किंवा मग फार्मा कंपनीज असतील, सो अशा व्हराय किंवा रिसर्च कंपनीज असतील त्यात काम करणाऱ्या अशा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक ही healthcare opportunities फंडच्या माध्यमातून होते आणि ही गुंतवणूक करायला पर्सेंटेज ऑफ ॲलोकेशन घ्यायला नक्की हरकत नाही. पण परत आपल्याला आपली रिस्क रिस्क घेण्याची मानसिकता हे त्याआधी चांगल्या गुंतवणूक सल्लागाराकडून समजून घेणं गरजेचं आहे आणि मग किती पर्सेंटेज ऑफ ॲलोकेशन अशा प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये करायचं हे ठरवणं गरजेचं आहे.
रिस्कचा उल्लेख हा तुम्ही आत्ता केलात, म्हणजे मागच्या एपिसोडमध्येही मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीवर जो आपण केला त्यात थीमॅटिक फंड्स असो किंवा इथे आता सेक्टर सेक्टोरियल फंड्स असो healthcare चे, तर काय नेमकी जोखीम काय असते नेमकी?
निरंजन, कुठल्याही सेक्टरचा विचार करतात किंवा बिझनेसेसचा विचार करतात, त्या बिझनेसला एक सायकल असते. ओके, आता फार्मा किंवा आपण healthcare सर्व्हिसेसचा विचार करतोय तर healthcare सर्व्हिसेसमध्ये वेगवेगळे मोठे मोठे हॉस्पिटल्स असतील जिथे मोठ्या बेडचं हॉस्पिटल आहेत आणि लोकांना ॲडमिट केलं जातं, तर तिथे सर्व्हिसेस या सेवा ह्या पुरवल्या जातात. तर त्यांचं लागणारं भांडवल, त्यातून येणारं आउटपुट आणि त्यात मिळणारा नफा त्या कंपनीला असेल किंवा त्या जे जे कोणी ते हॉस्पिटल घातले त्या ओनरला असेल, ह्याला एक कालावधी जातो, म्हणजे तीन पाच वर्षांचा कालावधी जातो त्याने टाकलेलं कॅपिटल रिकवर होऊन त्यावर प्रॉफिट मिळण्यासाठी. असंच जर आपण फार्मा सेक्टरचा विचार केला किंवा फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये म्हणजे specifically Sun Pharma, Doctor Reddy's, Lupin अशा ज्या कंपनीज आहेत की इथे investment करणारा गुंतवणूकदार किंवा इथे म्युच्युअल फंडच्या माध्यमातून केलेली गुंतवणूक असा जर विचार केला तर आता ह्या कंपन्या काय करतायत, तर ह्या कंपन्या वॅक्सिनेशन क्रिएट करतात, ह्या कंपन्या मॉलिक्युल्स तयार करतायत. तर हे मॉलिक्युल्स तयार करायला, हे वॅक्सिनेशन तयार करायला त्याच्या मागे लागणारा रिसर्च, त्याच्या मागे असणारी टीम, त्याच्या मागे लागणारा कालावधी याचा जर विचार केला तर तो पाच सात वर्षांचा कालावधी आहे. सो ही सायकल आहे ह्या व्यवसायाची. सो कुठल्याही सेक्टोरियल फंडमध्ये आपण जेव्हा जातो आणि त्यातल्या जोखमीचा विचार करतो तर गुंतवणूकदार म्हणून आपण जर तेवढा काळ त्या बिझनेसच्या सायकलचा पूर्ण काळ आपण जर तिथे गुंतवणूक करून ठेवू शकणार असू किंवा ती गुंतवणूक होल्ड करू शकणार असू तर आणि तरच तिथे गुंतवणूक ही केली पाहिजे. जर आज मी गुंतवणूक केली आहे आणि मला माहिती आहे की मला सात ते आठ वर्षानंतर पैसे लागणार आहेत आणि मी एखाद्या healthcare opportunities असणाऱ्या फंडमध्ये गुंतवणूक केली आणि त्याला ती व्यवसायाची सायकल आहे, बिझनेसची ती सायकल आहे, तरच तिथे मला इंट्रेन्सिक व्हॅल्यू बिझनेसची किंवा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून एन ए व्ही, चांगला फायदेशीर एन ए व्ही, वाढलेला एन ए व्ही हा मिळू शकतो. तर त्याला उत्तर हेच आहे की मला तेवढा काळ शांत राहायचं आहे, तर मी त्या जोखमीवर मात करू शकतोय, तर मला ती रिस्क म्हणून वाटणार नाही. अदरवाईज जर मी आज पैसे लावलेत, सात ते आठ वर्ष पैसे लागणार नाहीत असं म्हणून टाकलेत आणि दोन वर्षानंतर पैसे मागायला आलो, तर तिथे फेअर पॉसिबिलिटी आहे की माझे पैसे हे निगेटिव्ह असू शकतात, मी टाकलेलं भांडवल याची वजावट झालेली असू शकते आणि मला निगेटिव्ह रिटर्न्स हे बनू शकतात. ही रिस्क ह्याच्यात आहे. त्यामुळे प्लीज गुंतवणूकदाराचा सल्ला घ्या, गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला घ्या. किती ड्युरेशन मी त्याच्यात इन्व्हेस्टेड राहायचंय, म्हणजेच त्या व्यवसायाची बिझनेस सायकल काय, त्या सेक्टरची बिझनेस सायकल काय, याच्यावर व्यवस्थित प्रकाश टाका आणि मग गुंतवणूकदार म्हणून पुढे या.
या एक्सप्लेनेशनची खरंच खूप गरज होती, कारण बरेचसे गुंतवणूकदार mutual fund is subject to market risk हे वाक्य ऐकून येतच नाहीत म्युच्युअल फंडाकडे. तर असं कृपया करायला नाही पाहिजे. रिस्क ही प्रत्येक गुंतवणुकीत असतेच कमी जास्त प्रमाणात. तुम्ही सांगताय.
निरंजनजी, मला इथे सांगायला आवडेल की mutual fund is subject to market risk. Please read offer document before investing. हे transparently mutual fund distributor, Security Exchange Board of India, Association of Mutual Fund in India आणि प्रत्येक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी हे त्यांच्या प्रत्येक डॉक्युमेंटवर, प्रत्येक जाहिरातीवर ट्रान्सपरंटली पहिल्या सेकंदापासून सांगतेय. ओके, असे कितीतरी गुंतवणुकीचे प्रकार आहेत की त्यातल्या जोखमीबद्दल काहीच कोणीच बोलत नाही आणि इन्व्हेस्टर गुंतवणूक करतोय आणि स्वतःची फसवणूक करून घेतोय. पण म्युच्युअल फंडच्या माध्यमातून मी नक्कीच समाजाला सांगू इच्छितो किंवा गुंतवणूकदाराला सांगू इच्छितो की ह्या ट्रान्सपरंटली सांगल्या जा सांगितल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत. म्युच्युअल फंड हे अतिशय ट्रान्सपरंट आहे, कारण तुमचा पैसा, एकूण एक पैसा कुठे इन्व्हेस्ट होतोय, किती पर्सेंटेजमध्ये इन्व्हेस्ट होतोय, कुठल्या कंपनीत होतोय, ती कंपनी कुठल्या सेक्टरमध्ये येते, याची इत्तमभूत माहिती दर महिन्याला फॅक्टशीटच्या माध्यमातून ही इन्व्हेस्टरला पुरवली जाते, डिक्लेअर केली जाते. हे सगळे फॅक्टशीट प्रत्येक म्युच्युअल फंड कंपनीच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत आणि तुम्ही करणाऱ्या investment चे डिटेल जेव्हा तुम्ही crescent च्या माध्यमातून गुंतवणूक करताय तेव्हा आमच्या देखील वेबसाईटवर तुम्ही जेव्हा सॉफ्टवेअरमध्ये लॉग इन करता तेव्हा त्या गोष्टी अवेलेबल आहेत. त्यामुळे कृपया या स्टेटमेंटला घाबरू नका. Mutual fund is subject to market risk. पन्नास वर्षांची लिगसी आहे. म्युच्युअल फंड नक्कीच चांगलं आहे आणि म्हणून म्युच्युअल फंड सही आहे.
वा, हे अगदी खरं आहे की म्युच्युअल फंड सही आहे. भूषण, आता काही उत्तम हेल्थ आणि फार्मा फंड्स विषयी आम्हाला माहिती द्याल?
पॉडकास्ट करताना किंवा कुठलीही जाहिरात करताना गुंतवणूक जेव्हा आम्ही कोणाला सांगतो करायला, डिस्ट्रीब्युटर म्हणून सांगतो, तर कुठल्याही स्पेसिफिक फंडचं नाव घेण्याचं टाळतो किंवा त्याबद्दल माहिती देत नाही जेव्हा आम्ही पब्लिक फोरममध्ये बोलतोय. ओके, पण तरी मी सांगेल की आज I C I C I Prudential सारखी कंपनी असेल, एच डी एफ सी सारखी कंपनी असेल किंवा D S P mutual fund असेल, I Aditya Birla mutual fund असेल, सुंदरम म्युच्युअल फंड असेल, अशा S B I mutual fund असेल, ह्या प्रत्येक मोठ्या मोठ्या कंपनीच्या माध्यमातून healthcare फंड्स किंवा फार्मा फंड्स किंवा वेगवेगळे व्हरायटी ऑफ सेक्टोरियल फंड्स हे अवेलेबल आहेत. फक्त आपली गरज, आपली रिस्क घेण्याची मानसिकता ही सगळी समजून घेऊन आणि मग आपण कुठल्या प्रकारच्या फंडामध्ये जायला पाहिजे हे गुंतवणूक सल्लागाराशी सल्लामसलत करून मग उत्तम फार्मा किंवा healthcare फंडात जायला हरकत नाही. कारण आपण सुरुवातीपासून जे बोलतोय की इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे, वेगवेगळे व्यवसाय इंडियात वाढतायत, प्रत्येक सेक्टरचं योगदान इंडियन इकॉनॉमीमध्ये मोठं आहे, गव्हर्नमेंट पी एल आयच्या माध्यमातून वेगवेगळे इन्सेंटिव्ह देण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच अशा प्रकारच्या क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या संधी या उपलब्ध आहेत. पण भान ठेवून योग्य गुंतवणूकदार म्हणून त्या बिझनेस सायकलचा विचार करून आपल्याला पुढे यायचं आहे आणि या फंडात पैसे लावायचे आहेत. उत्तम फंड्स हे बाजारात अवेलेबल आहेत.
ओके. हा प्रश्न स्पेसिफिकली विचारण्याचं एक कारण होतं की मोठमोठ्या फंड हाऊसेसचे पण healthcare आणि हे फंड्स आहेत. म्हणजे असा एक समज होऊ शकतो की फक्त ज्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत ज्या healthcare मध्ये आहेत तेच या फंड्स आणतात, असं नाही आहे. तर बाकी हे जे मोठे फंड्स हाऊस आहेत, तुम्ही आत्ता मेन्शन केलं ते एच डी एफ सीपासून ते सगळे, या सगळ्यांचे सेक्टोरियल किंवा थीमॅटिक फंड्समध्ये healthcare फंड्स हे अवेलेबल आहेतच.
नक्कीच आहेत निरंजन. म्हणजे फार्मास्युटिकल कंपनीला स्वतःचं फंड आणण्याची परमिशन नाही. ते जरी कॅपिटल मार्केटमध्ये लिस्टेड असले तर ते कॅपिटल मार्केटमध्ये एकदा लिस्ट झाल्यानंतर फॉलोअप इश्यू ऑफर म्हणजे नंतर नव्यानं कॅपिटल उभं करण्याची ऑपॉर्च्युनिटी सेबीच्या परमिशननुसार घेऊ शकतात, पण ते म्युच्युअल फंड नाही आणू शकत.
ओके.
म्युच्युअल फंड कंपनी म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनीच फक्त म्युच्युअल फंड आणू शकते आणि ते मग ह्या सगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून, ज्याची नावं मी मगाशी घेतलीत मागच्या प्रश्नामध्ये, की अवेलेबल आहेत आणि त्याचा नक्कीच विचार करायला हरकत नाही, कारण ह्यांच्या बिझनेस सायकल्स चांगले आहेत आणि इथे opportunities आणि ॲट the same time इन्व्हेस्टरला मिळणारा परतावा हा देखील योग्य आहे. पण मला लॉंगर ड्युरेशन investment केली तरच तो योग्य परतावा हा मिळू शकतोय आणि सेक्टोरियल किंवा थीमॅटिक फंडला जाताना माझी रिस्क मला ही नक्की समजून घ्यायची आहे, कारण इथे let money grow or go अशी कंडिशन येऊ शकते जर आपण चुकीच्या वेळी investment केलेली असेल तर. पण न घाबरता व्यवस्थित सायकल समजून घेऊन, रिस्क समजून घेऊन गुंतवणूक केली तर तोटा होण्याची शक्यता ही कमी प्रमाणात आहे.
सो शेवटचा प्रश्न तोच येतो मग की healthcare फंडचा पोर्टफोलिओत समावेश करण्यासंदर्भात crescent तर्फे काय विशेष मार्गदर्शन केलं जातं? म्हणजे त्या गुंतवणूकदाराचं वय किंवा त्याचं असलेलं उत्पन्न यानुसार ते ठरवलं जातं?
गुंतवणूकदाराचं वय, त्याच्यावर असणाऱ्या लायबिलिटीज, त्याच्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या कुटुंबाच्या, ह्या सगळ्या गोष्टींचं ठोकताळा याची बांधणी करून त्या मांडून कुठेतरी मग त्या गोष्टींवर विचार मंथन करून असं मी म्हणेल. ओके, हे सगळं समजून घेऊन मग गुंतवणूकदाराशी डिस्कशन हे केलं जातं. हे सगळं करताना प्रत्येक पोर्टफोलिओला एक थेमॅटिक किंवा एक सेक्टोरियल फंड असावा असं क्रिसंटचं रिसर्च टीम सांगते. याचं कारण असं आहे की बाजारात opportunities खूप आहेत, पण ह्या opportunities असताना देखील मला योग्य परतावा, इन्फ्लेशनला बीट करणारा रिटर्न हा माझ्या पोर्टफोलिओला मिळणं किंवा तो मिळवून देणं ही देखील एक तारेवरची कसरत आहे. आता ही जेव्हा तारेवरची कसरत आहे तेव्हा एक मी कायम म्हणतो की म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर किंवा ॲडव्हायझर किंवा कन्सल्टंटचा एक वेगळा रिटर्न, ज्याला आम्ही अल्फा असं म्हणतो, ओके, हा जनरेट झाला पाहिजे आणि तो ज्ञानाच्या जोरावर झाला पाहिजे, त्याला ते नॉलेज पाहिजे. सो क्रिसंटतर्फे, क्रिसंटच्या रिसर्च टीमतर्फे याच्यावर कायम एम्फसिस करून, फोकस ठेवून, यात वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मग ते इन्व्हेस्टरपर्यंत कसं पोहोचवता येईल आणि मग त्याच्या पोर्टफोलिओचा काही पार्ट पाच टक्के दहा टक्के ॲलोकेशन थीमॅटिक किंवा सेक्टोरियल फंडमध्ये कसं जाईल. किंबहुना healthcare sector हे माझं कायमच आवडीचं क्षेत्र राहिलेलं आहे. म्हणजे माझा अनुभव त्यात मी तुम्हाला थोडक्यात शेअर करतो. मी जसं सांगितलं की दोन हजार तीन ते दोन हजार आठ या कालावधीमध्ये healthcare किंवा फार्मा या सेक्टरने, एफ एम सी जी या सेक्टरने साधारण सतरा अठरा टक्के वार्षिक रिटर्न दिले. दोन हजार आठ ते दोन हजार तेरा या कालावधीत साधारण वीस ते पंचवीस टक्क्याच्या दरम्यान रिटर्न आलेत, म्हणजे डबल डिजिटच रिटर्न आलेत पण जास्त रिटर्न आलेत. दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा हा कालावधी असा होता की जिथे निगेटिव्ह रिटर्न healthcare फंडांनी दिलेत किंवा फार्मा सेक्टरच्या फंडांनी दिलेत आणि इथे बरेच इन्व्हेस्टर आमचे पॅनिक झालेले होते की ज्यांनी अशा प्रकारची गुंतवणूक आमच्या सांगण्यामुळे केलेली होती, ओके, डिस्कशनमधून केलेली होती, पण मग निगेटिव्ह रिटर्नमुळे ते पॅनिक झालेत आणि पॅनिक झाल्यामुळे त्यांचा ओव्हरऑलच त्यांची म्युच्युअल फंडकडे बघण्याची किंवा आमच्याकडे बघण्याची मानसिकता हळूहळू बदलायला लागली, निगेटिव्ह व्हायला लागली. पण इथेच तर खऱ्या गुंतवणूक सल्लागाराची गरज असते आणि ती त्यांची मानसिकता पॉझिटिव्ह कशी होईल किंवा ह्या क्षेत्राकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा पॉझिटिव्ह होईल आणि त्यांनी मग त्याला लाँग टर्म investment कंटिन्यू ठेवून त्यांना परतावा हा योग्य कसा मिळू शकतो या सगळ्यांची माहिती देऊन हळूहळू त्यांचा कल तिकडे वाढवला. सांगायला आवडेल की अठ्ठ्याण्णव टक्के गुंतवणूकदार हे रिटर्न राहिले, दोन टक्के गुंतवणूकदार हे सोडून गेले. तुम्ही ते चुकीचे फंड निवडता या अर्थाने त्यांनी आम्हाला सोडलं, पण जी अठ्ठ्याण्णव टक्के लोक रिटर्न राहिली त्यांचा आत्ताचा रिटर्न हा साधारण सव्वीस सत्तावीस टक्क्याचा वार्षिक दिसतो. आता हा खूप मोठा रिटर्न आहे, पण त्याच्यासाठी तप गेलाय आणि मग तो रिटर्न आलाय. म्हणजे प्रत्येक गुंतवणूकदाराला कुठल्याही प्रकारची गुंतवणूक म्युच्युअल फंडच्या माध्यमातून करताना माझा हा कळकळीची विनंती आणि सल्ला आहे की आपल्याला जेव्हा आपण business cycle, risk, Indian economy, global economy ह्या सगळ्यांची सांगड ही घालायला लागते गुंतवणूक करताना, जेव्हा तुम्ही गुंतवणूक कुठल्याही कॅपिटल मार्केटमध्ये करताय. ओके, म्हणून ते दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष असे जर पैसे राहिले तर ह्या प्रकारचा परतावा हा आपल्याला नक्की मिळू शकतो.
या सगळ्या फॅक्ट्स अँड फिगर्स इतक्या डिटेलमध्ये तुम्ही सांगितल्यात आणि ही ट्रान्सपरन्सी मला वाटतं की खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे कुठलेही फॉल्स प्रॉमिसेस नाही आहेत किंवा टॉल क्लेम्स नाही आहेत. जे आहे ती फॅ-, फॅक्ट्स तुम्ही किंवा वस्तुस्थिती अगदी मांडलेली आहे आणि त्याच्यामुळेच कोणाला या ही सगळी वस्तुस्थिती किंवा ही हे सगळं भान घेऊन जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर म्युच्युअल फंडची वाट ही नक्की सुकर आहे. आणि क्रिसेंटच्या माध्यमातून जर तुम्हाला ही गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. Number परत एकदा रिपीट करतो, nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही Crescent M F D dot com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्हजमध्येही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आणि हो, टर्निंग पॉईंट ही खास crescent अलीकडेच फिल्म घेऊन आलेला आहे. दहा मिनिटाची छोटी फिल्म आहे ज्यात मुक्ता बर्वे आणि ओमकार गोवर्धन यांची प्रमुख भूमिका आहे. ही फिल्म बघितली नसेल तर तीही नक्की बघा. आत्ता आपण ऐकलात bhushan wani आणि Niranjan Medhekar यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर, म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.